राज्यामध्ये गृहनिर्माण सोसायट्यांच्या व्यावसायिक गाळ्यामध्ये बियर किंवा दारूचं दुकान सुरू करायचं असेल तर यापुढे संबंधित सोसायटीचं ना हरकत प्रमाणपत्र बंधनकारक राहणार आहे. सोसायटीच्या ना हरकत प्रमाणपत्राशिवाय राज्यामध्ये नवीन बियर शॉपी किंवा दारू दुकान सुरू करता येणार नाही. शासनाची भूमिका राज्यामध्ये दारू विक्री वाढावी अशी नसून दारूबंदीच्या नियमांची काटेकोर अंमलबजावणी करण्याची आहे.
सोसायटीमध्ये दुकानं केली जातात, तिथं सोसायटीची एन ओ सी असल्याशिवाय इथून पुढं परवानगी दिली जाणार नाही.
हे जयंत पाटील मागतायत.
त्याच्यावर नवीन सोसायट्या होणार आहेत, तिथला प्रश्न त्या ठिकाणी नि-, निकाली निघाला.
हात केलता द्यायचा ना.
दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांचा काय, अ, कौल आहे किंवा काय मत आहे ते जाणून घेतल्यानंतर याच्यामध्ये काही बदल करून पारदर्शकता आणण्याचं काम आणि लोकांच्या अडचणी ह्याच्यातनं कशा कमी होतील याबद्दलचं काम मी माझ्या विभागाकडनं करीन.